आणि यंदाच्या राष्ट्रीय क्रिकेट मोसमाला अखेर 10 जानेवारीपासून सुरुवात करण्याचा निर्णय BCCIनं घेतलाय. सय्यद मुश्ताक अली करंडक 2020 स्पर्धेनं या मोसमाची सुरुवात केली जाईल. विशेष म्हणजे या स्पर्धेच्या LT गटाच्या साखळी सामन्यांचं आयोजन Mumbai त केलं जाणार आहे. विजय साळवी आपल्यासोबत आहेत. विजय, कशा आयोजित केल्या जातील या स्पर्धा?
ज्ञानदा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन निर्णय एकाच दिवशी होतात. राज्य शासनानं विविध खेळांना या आपलं मैदान मोकळं करून दिलं आणि त्याचवेळी BCCIनं मुश्ताक अली क्रिकेट स्पर्धेनं या यंदाच्या मोसमाची सुरुवात केली आहे. आता मुश्ताक अली ही स्पर्धा 2020ची आणि 2020च्या स्पर्धेनं राष्ट्रीय मोसमाची सुरुवात करणं किंबहुना राष्ट्रीय मोसम यंदा घेणं हे महत्त्वाचं एवढ्यासाठीच आहे ज्ञानदा. पुढच्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये विश्वचषक आहे, त्याच्या आधी IPL आहे. म्हणजे ज्या खेळाडूंना, ज्या क्रिकेटर्सना आपलं व्यावसायिक करिअर त्यांची कोरोनामुळं कुठेतरी त्याच्यामध्ये अडथळा आला होता, ती पुन्हा एकदा मार्गावर येईल, रुळावर येईल आणि करिअरच्या दृष्टीनं त्यांना झेप घेण्याची संधी या मुश्ताक अलीमुळे मिळू शकेल. IPL मधले विविध संघ आहेत, 10 संघ होणार आहेत 8 ऐवजी आता ह्या 10 संघांची नजर या स्पर्धेवर असेल आणि केवळ IPLच नाही तर BCCIची जी निवड समिती देखील असेल ती देखील उत्सुकतेने या स्पर्धेकडे पाहत असेल, कारण आत्ता जो आपला 2020चा संघ आहे त्यांना एखादा पर्यायी शिलेदार जर या मुश्ताक अली स्पर्धेमध्ये दिला तर त्यांना देखील तो हवाच आहे. ज्ञानदा.
विजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.